साडेसात.
दुपारी लाईव्ह होते तर ते काही जमले नाही आणि आताही उशीर होईल, त्याच्या मी लाईव्हला सुरुवात केलेली आहे. तर मी आता स्वयंपाकच करत आहे.
मित्र
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. पटपट लाईव्ह या, जॉईन व्हा, लाईक करा.
मित्र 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 आणि
आज स्वयंपाकामध्ये महाराष्ट्रीयन शेंगुळे चाललेले आहेत ज्वारीच्या पिठाचे.
मित्र आणि व्यवहार सांगितलं. हे तोंड लावून
हे पहा, पाहू शकता तुम्ही. कोणाकोणाकडे असे बनवतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
माझ्याकडे माझ्याकडे
कुरकुर झालं ते. हा,
हा प्रकार कोणाकोणाकडे बनतो तो कमेंटमध्ये सांगा आणि खायला कसे लागतात तेही सांगा, कारण ज्वारीच्या पिठाचे आणि थोडीशी कणिक म्हणजे गव्हाचे पीठ मिक्स करून खूप छान लागतात ते.
आंबट लागलं का? लिंबू टाकेल त्याच्यात, लिंबू त्याच्यात लिंबू नाही. गरम आहे,
आणि आपण हे कधी करतो तर आजारी असल्यावर, ज्यावेळेस आपल्याला ताप आलेला असतो, आपल्या जिभेला चव नसते, त्यावेळेस हे आपण बनवतो आणि खूप खमंग खरपूस असे लागतात.
गरम आहे का?
तर याची रेसिपी सांगते मी तुम्हाला. हॅलो, कुठून बोलता तुम्ही? प्लीज कमेंटमध्ये सांगा. एम डी सांगळे, कशा आहात तुम्ही?
शेंगोळे खातो.
हो का, पैठणमधूनच. चला, मी पण पैठणमधूनच आहे. हो, लाईक करा. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण रेसिपीमध्ये ज्वारीचे पीठ घेतलेले आहे, ते आपल्या प्रमाणानुसार घ्या, आपल्याला किती करायचे आहेत आपल्या आपल्या घरी. तर मी भरपूर केलेले आहेत आणि सगळे खातात, मी मात्र करते, कारण जी स्वयंपाक करणारी असती महिला तिला शेवटलाच खायला असतं, ते सगळ्यांना माहिती आहे. ते काय असं गरम गरम पदार्थ जे बनतात आपल्याकडे ते आपल्याला शेवट असतात, धपाटे असो. आता मी एकदम म्हणजे वळण नाही माझ्या भाषेत कुठलंच, कारण ही बीडकर भाषा आहे, एकदम रोखठोक. हे पहा शेंगोळे पाहू शकता, तुम्हालाही पाहून खावे वाटले असतील, तोंडालाही पाणी आलं असेल तुमच्या, कारण हे शेंगोळे हा प्रकारच खूप खमंग खरपूस आणि तोंडाला चव देणार आहे जिभेला.
पंधरा.
तर त्याच्यामध्ये ज्वारीचे पीठ, थोडीसे गव्हाचं पीठ मिक्स केलेलं आहे, कारण म्हणजे वळायला येतात ते, नाहीतर ज्वारीच्या पिठाला जास्त चिकटपणा नसतो, त्याच्यामुळे ते वळता येत नाहीत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तिखट टाकलेलं आहे, लाल तिखट, आपण लाल तिखट जे भाजीला त्याला टाकतो ते, जिरे टाकलेले आहेत खरपूस लागण्यासाठी, ओवा टाकलेला आहे आणि पीठ ते मस्त मळून घेऊन,
चवीनुसार मीठ.
हो चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे, मला खालून सांगितलेलं आहे, माझ्या लक्षात नाही. <laughs> आणि ह्या अशा प्रकारे मग वळून घ्यायचे. आणि आपण जे शिजायला टाकणार आहेत पातेल्यामध्ये, त्याच्यामध्ये फोडणी द्यायची, तिखट, जिरे, मोहरी, त्याचाही मी व्हिडिओ टाकलेलाच आहे, उद्या टाकते, तर तो नक्की बघा सविस्तर.
कमेंट पण ना, कमेंट पण.
पाहिले ना, दिसतात ना कमेंट, खूप कमेंट आल्यात एमडी सांगळेंच्या, धन्यवाद धन्यवाद, खूप लाईक आहेत. असेच सगळ्यांनी लाईक करा व्हिडिओला, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईव्हला या.
आम्हाला सांगा तुम्ही कुठं आहे.
हो मी पण पैठणमधूनच आहे. कुठे राहता? हाय,
लोखंडे कोण आहे?
नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार लोखंडे भाऊ.
आणि मग पाणी टाकायचे, जिरे मोहरीची फोडणी द्यायची आणि उकळल्याच्या नंतर हे जे आपण शेंगुळे बनवलेले आहेत ते टाकायचे त्याच्यामध्ये, शिजू द्यायचे, शिजले की पाहिजे आणि शिजल्याच्या नंतर खायचे नक्की, हे विसरू नका खायला. खूप चवदार झालेले आहेत, कारण बनवते मी, खाणारे बसलेले आहेत खाली, काय माहित मला राहत आहेत की नाही.
ते पाणी
लाईक करा
पाणी ते पाणी.
सगळ्यांनी, लाईव्हला लवकरात लवकर या.
कुठं पाणी गेलं.
लाईव्हला यायला वेळ नसल्यामुळे मी स्वयंपाक करतानाच आज लाईव्ह घेत आहे. पटपट सगळ्यांनी लाईव्ह या.
सोबत सोबत सोबत.
हे पहा शेंगुळे आपले तयार आहे.
आहा हा,
महाराष्ट्रामध्ये आवडीने केले जाणारा हा पदार्थ आहे.
वा वा वा, काय चविष्ट आहे, एकदम भारी.
मस्त दे. काही.
थांबा थांबा एक मिनिट. रेसिपी आवडली.
आपण कुठून आहात लोखंडे दादा, प्लीज कमेंट मध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन आहात, मी पण नवीनच आहे. Shri Swami Samarth सगळ्यांना.
व्हिडिओ मधले विचार.
हा कंटेंट माझा मिक्स आहे, म्हणजे ब्लॉग पण बनवते, देवाचे पण व्हिडिओ टाकते आणि रेसिपी पण टाकते. तर कोणाला काय आवडते ते नक्की सांगा, कुठल्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतात ते कमेंट करून नक्की सांगा.
पाहुणे काय पाहुणे चालेल तुझे. दाखवते, दाखवते. तुम्ही मागून दाखवते ना.
नमस्कार सगळ्यांना, पटपट लाईव्ह या. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचे जेवण झाले का? कारण सात साडे टायमिंग जेवणाचाच आहे. आणि तुम्ही कुठून पाहताय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. Shri Swami Samarth. लाईव्हची पोस्ट न टाकल्यामुळे हा गोंधळ आहे थोडासा लाईव्हला यायला. तर उद्या नक्की वेळ कित कधी लाईव्हला यायचं ते कमी पोस्ट टाकत आहे मी, उद्या टाकन. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जय श्री महाकाल, रामकृष्ण हरी, जय श्री कृष्णा. तर नमस्कार सगळ्यांना. आणि मी थोड्या वेळाने लाईव्ह येणार आहे, कारण आता जेवण वगैरे करायचं. तुम्ही पण लवकर जेवा आणि लाईव्हला या. धन्यवाद.
लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना.